नमस्कार, जय महाराष्ट्र. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ठाकरेंची वाढती ताकद पाहून शिंदे फडणवीसांना घाम. निष्ठावंत पुन्हा ठाकरेंकडे, शिंदेंना सोडचिठ्ठी, ठाकरेंकडे मोठा पक्षप्रवेश. हजारो कार्यकर्त्यांनी सोडली साथ, हाती बांधले शिवबंधन. काय सविस्तर नक्की जाणून घेऊया. सुरतला जाताना बंडखोरीची कुणकुण लागली असताना भर पावसात चालत निघणारा, रात्रीच्या काळोखात ट्रकच्या आधारे मुंबई गाठणारा ठाकरेंचा निष्ठावंत शिवसैनिक आणि धाराशिव विधानसभा मतदारसंघाचे आमदार कैलास पाटील यांच्या प्रयत्नांना यश. हजारो कार्यकर्त्यांचा ठाकरेंच्या शिवसेनेत झाला पक्षप्रवेश. इमान भगव्याशी निष्ठा ठाकरेंशी असणारा निष्ठावंत ठाकरेंची शिवसेना वाढवण्यासाठी झुंजताना दिसत आहे. तसेच धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांचं आपल्या मतदारसंघात जनतेच्या हितासाठी केलेली कार्य पाहता पुन्हा शिवसैनिक ठाकरेंच्या शिवसेनेकडे वळला. यावरून आमदारांनी बंडखोरी केली असली तरी शिवसैनिक मात्र ठाकरेंशी एकनिष्ठ आहे. ठाकरे गटाकडे होणारी ही इन्कमिंग पाहता आगामी निवडणुकांसाठी शिवसैनिकांची ताकद विरोधकांना नक्की दिसेल. आमदार कैलास पाटील आणि खासदार ओमराजे निंबाळकरांसारखे निष्ठावंत ठाकरेंकडे असल्याने धाराशिवमध्ये ठाकरेंची शिवसेना अधिक जोमाने वाढेल हे मात्र नक्की.